The Daily Update News.
हिवताप कर्मचारी समन्वय समिती मार्फत धरणे आंदोलन. आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी जिल्हा हिसाब कार्यालयासमोर 26 मार्च 2025च्या सहसंचालक यांनी काढलेल्या पत्रावर असंतोष व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानुसार यवतमाळ जिल्हा शाखेने सुद्धा धरणे आंदोलन केले. 22 नोव्हेंबर 2019चा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करण्यासाठी आज दुपारी 2 ते 4च्या दरम्यान जिल्हा हिवताप कार्यालय परिसरात धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. जनतेस 60 ते 70 वर्षांपासून राष्ट्रीय हिवताप योजनापर्यंत परिणामकारक करून हिवताप, डेंग्यू, चिकनगुनियासारखे कीटकजन्य आजारावर नियंत्रण मिळवण्यास हा विभाग यशस्वी ठरलेला आहे. परंतु क्षेत्रीय कर्मचाऱ्यांकडून कार्यालयाकडून ठपका ठेवून सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची सेवाविषयक बाबींचा अधिकार जिल्हा परिषदकडे हस्तांतरण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वास्तविक या योजनेचे सर्व प्रशासकीय अधिकार जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे पूर्वीच आहेत, परंतु सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा संपूर्ण आर्थिक सेवा पुस्तके आणि प्रशासकीय संपूर्ण अधिकार जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यात आले. सदर हस्तांतराविषयी शासन निर्णय रद्द न झाल्यास जिल्हाभर संपूर्ण महाराष्ट्रभर हिवताप कर्मचारी संपावर जाऊन आंदोलन करून किंवा उपोषणाच्या मार्गाने आपलं म्हणणं शासनाला कळवतील. त्यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष वानरे, उपाध्यक्ष रवी खडसे, सरचिटणीस दिलीप मेश्राम, सहसचिव धनंजय मेश्राम यांनी जिल्हा हिवताप अधिकारी यांना निवेदन दिले.
आहे की 22 नोव्हेंबर 2019ला शासनाने परिपत्रक काढून जिल्हा हिवताप कार्यालय हे जिल्हा परिषदकडे हस्तांतरित करण्याचं ठरवलेलं होतं, पण त्या हस्तांतरित करण्याचा आमचा तीव्र विरोध होता. त्या विरोधामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातली सर्व संघटनेने समन्वय साधून तो निर्णय हाणून पाडला. पण पुन्हा 26 मार्च 2025 रोजी शासनाने पुन्हा तो निर्णय घेऊन, रद्द केलेला पुन्हा निर्णय घेऊन आमचा हिवताप विभाग हे जिल्हा परिषदकडे हस्तांतरण करण्याचं ठरवलं. यामुळे आमच्या सेवाज्येष्ठतेचा प्रश्न, कर्मचाऱ्याचा हिताचा प्रश्न, आर्थिक प्रश्न, बरेच प्रश्न आमचे त्यामुळे निकाली निघणार नाही. हे एक प्रकारचा आमच्यावर अन्याय आहे. आमचा सेवा मंडळाचा म्हणजे निर्णय हा वेगळा असतो व जिल्हा परिषदचा ग्रामविकासचा असतो. त्यामुळं याच्यामध्ये आमचा बरेच आर्थिक नुकसान होण्याची संभावना आहे. त्यामुळं आज आम्ही या 22 नोव्हेंबर 2019च्या शासन निर्णय हा रद्द करण्यात यावा व आम्हाला आमच्या हिवताप विभागात जशाच तसं ठेवण्यात यावं, यासाठी आम्ही सर्व संघटनांनी समन्वय साधून आज आम्ही धरणे आंदोलन 2 तासाचं देणार आहे. यामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन हे कळवणार आहे की आमच्यावरचा झालेला हा अन्याय हा दूर करण्यात यावा व आम्हाला आमच्या मूळ हिवताप विभागातच ठेवण्यात यावं. हिवताप विभागात जर आज जिल्ह्यामध्ये डेंग्यू, ठीक आहे. सांग. हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेने आज हा पहिला टप्पा म्हणून 2 तासाचं फक्त धरणे आंदोलन करण्याचं ठरवलं. जर शासनाने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही आणि आम्हाला ह्या विभागात ठेवलं नाही, यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करून शासनाला हे दाखवून देऊ की आमचे हा अन्यायकारक झालेला निर्णय, राष्ट्रपती राजवटीत केलेला निर्णय रद्द करण्यात यावा. त्यासाठी आम्ही आंदोलन, आमरण उपोषण, धरणे आंदोलन, विविध आंदोलन करून शासनाला ते दाखवून देऊ.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. हम जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा
हमारा नारा है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.